आशिया चषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताने पाकिस्तानची पिसे काढली. या स्पर्धेत भारत पाकिस्तान यांच्यात अगोदर दोन सामने झाले होते. या दोन्ही सामन्यात भारताने दणदणीत विजय मिळवला होता. आता अंतिम सामन्यातही भारताने पाकिस्तानला नमवलं. दरम्यान पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष मोहसिन नकवी यांच्याकडून ट्रॉफी घेण्यास भारतीय संघाने नकार दिल्यानंतर वातावरण चांगलेच तापले आहे. भारतीय संघाच्या या कृतीबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. हा वाद एकीकडे सुरू असताना दुसरीकडे भारतीय संघाचे खेळाडू मात्र पाकिस्तानला त्यांची जागा दाखवण्यात कुठेही कमी पडत नाहीयेत. भारतीय संघाचा गोलंदाज अर्षदीप सिंग याने त्याच्या इंस्टाग्राम खात्यावर एक व्हिडिओ अपलोड केला आहे. त्याच्या या व्हिडिओची सध्या सगळीकडे चर्चा होत असून अर्षदीपने या व्हिडिओत पाकिस्तानी क्रिकेटपटूंना त्यांची जागा दाखवल्याचे म्हटले जात आहे. अर्षदीपने अपलोड केलेल्या व्हिडिओत अर्षदीप सिंग आणि तिलक वर्मा क्रिकेटच्या मैदानावर बसल्याचे दिसत आहेत. दोघेही खूप आनंदात आहेत. अर्षदीप सिंगच्या हातात फोन आहे. सेल्फी कॅमेऱ्याच्या माध्यमातून तो व्हिडिओ बनवत असून त्याने तिलक वर्माला एक प्रश्न विचारला आहे. विशेष म्हणजे त्याने ज्या पद्धतीने इंग्रजीत प्रश्न विचारला आहे त्याचीच सगळीकडे चर्चा होत आहे. "Final match you perform, what happening?" असे अर्षदीपने तिलक वर्माला विचारले आहे. तू अंतिम सामन्यात फार चांगला खेळला आहेस, यावर तुझे काय मत आहे, असे अर्षदीपला विचारायचे होते. पण त्याने मुद्दामहून मोडक्या तोडक्या इंग्रजीत तिलक वर्मांना प्रश्न विचारला आहे. विशेष म्हणजे तिलक वर्माने देखील तेवढ्याच मिश्किल पद्धतीने अर्षदीपला उत्तर दिले आहे. "Nothing happening, there is no one, lawn is empty, lot of happening," असे तिलक वर्माने उत्तर दिले आहे. तिलक आणि अर्षदीप या दोघांच्या संवादाचा आणि या संवादासाठी त्यांनी वापरलेल्या इंग्रजीची सध्या देशभरात चर्चा चालू आहे. पाकिस्तानच्या अनेक क्रिकेटपटूंना इंग्रजी येत नाही. त्यामुळे समालोचकांनी तसंच कोणीही त्यांना प्रश्न विचारला की पाकिस्तानी खेळाडू मोडक्या तोडक्या इंग्रजीत प्रश्नांची उत्तरं देतात. त्यामुळे पाकिस्तानी खेळाडूंना डिवचण्यासाठीच हर्षदीप आणि तिलक वर्मा यांनी अशा पद्धतीची मोडकी तोडकी इंग्रजी वापरली आहे, असे बोलले जात आहे.